चला तर आता शेडत आलो आहे आम्ही आणि आज बाजेचं काढायचं एक्सरे, सर्व प्रकारचं एक्सरे काढायचं, दोन्ही पाय चारही पायाचं, पोटात काय आहे का ती पण चेक करायचं आहे. आणि काल आपण बाज्यासाठी दावण गेलेली गव्हाण गव्हाण, तर बघूया कशी आहे गव्हाण. तर शेट निवांत बसली बघा खाली, हे असं बसते त्यामुळे जरा आम्हाला शंका येते. तर गव्हाण हाय अशी राहिल्या, काही विषयच नाही, हालत पण नाही खाली. आम्ही बार ठोकून बांधल्या गव्हाण. वैरण काही थोडीफार भैयान बहुतेक जास्त वैरण टाकलेली, थोडी खाल्ली आहे. बघा आता एक्सरे काढा यायला लागलेत, ते काय तुमच्याबरोबर शेअर करतो तुम्ही काय म्हणले ते रिपोर्ट कसा आहे वगैरे. तर आता पंकज शेठ आलेले आहेत, म्हटलं चला पंकज शेठ, नुसती बैल बैल करून चालणार नाही आपल्याला, बाकीच्या काम आहेत. मग आता आम्ही काय करणार आहे, इकडं जे एक सरी ऊस राहिला आहे, बियाला प्लॉट काढलेला, त्यातली एक सरी कडजी राहिल्या, ती सरी आम्ही तोडणार आहे. परत पाला खाली वाढायचा आहे, त्यात मका टोकायचा आहे. पुढं भविष्यात या सगळ्या साहेबासनी त्यांच्यासाठी मका टोकायचा वैरणीचा. आणि काय आहेत बाजा नो रायबा तो ब्रह्मा ए तो पण मारा शिकला. आणि हो बापरे, आणि हो भद्रा भद्रा ए भद्रा हा काय रे. तर ही सगळी आम्ही आता काय करणार आहे, माग आल्यावर पण पंडित गव्हाण साफ करूया काय, पण 4 वाजता वैरण टाक. काय झाले लय इस काढले यांनी, आता काय खाऊन पिऊन गच्च आहे त्यामुळे काय विषय नाही. तर चला आता कोयतं घेऊन लागतो सुराला. आणि हो महत्त्वाचं शेअर करायचं आहे, काल मी जे व्हिडिओत बोललो रायबा शेठ काय मग विशेष या. आणि काल आपण व्हिडिओ केलायच की त्याचा रायबा शेठचा, म्हणजे डॉक्टर आल्यावर मी कायम चेकअप करतो रायबाचं महिन्यातनं 15-20 दिवसातनं, म्हणजे काय जरी नसलं तरी आपण फिरवून दाखवतो की डॉक्टर, म्हणजे रायबाला फिरवून दाखवतो असं बाहेर काढून, की डॉक्टर्सनी विचारतो काय विषय आहे आता, म्हणजे काय करायला लागेल. तर डॉक्टर बोलले हाय असं फिटनेस ठेवा, कारण की इथं दावणीत रायबा दिसतो बारका, बाहेर काढून लय मोठा दिसतो, म्हणजे हाय असं फिटनेस ठेवा सांगितलं आहे. आणि म्हणजे ते बाबांना आता मैदान गाजवलं पाहिजे कवा, म्हणजे सीझन एवढं सपोज म्हणजे पावसाळा सपोज म्हणजे पहिरं तेवढं फक्त टॉपचं करा, वायदी द्यायला लागली तर चालेल, तर पहिरं जरा टॉपचं करा म्हणजे म्हटलं बघ्या करायचं म्हटलं. त्याच्यात जर धमक असली पळायची तर कशाला म्हटलं वायदी द्यायला लागते चालेल. आणि दुसरा विषय की काल मी शिवपूरला गेलेलो आणि असंच अमोल होता माझ्याबरोबर, बोलत बोलत मी आपलं म्हटलं की बाज्याचा एक्सरे काढायचा आहे, मग ते चौकशी करायला गेलो डॉक्टरच्या जवळ. मग तिथं काय ठरवलं म्हटलं सगळ्या जागाचा एक्सरे काढायचा, बाज्याचा सगळ्या शरीराचा एक्सरे काढून घ्यायचा. मग खर्च विचारला तर खर्च सांगितलं 4000. 4000 सांगितलं. मी असंच व्हिडिओत बोललो, आयला आमल्याला म्हटलं आमल्या पैसे जुळणी केली पाहिजे, 4000 जुळणी केली पाहिजे, कारण आमचा पण खर्च झाला गाडीला, गाडीच्या कामाला वगैरे इकडे तिकडे झालेला. मग असं विचार मग बोललो आणि आपला व्हिडिओ सोडला तो तसाच. तोवर रात्री 10 10:30च्या दरम्यान 4000 रुपये आले खात्यावर. मग काय माझं काय लक्ष नव्हतं मोबाईलवर, मी 11 वाजता चेक केलं, आलो 4000 कोणी पाठवलं. तर ते 4000 पाठवले दुबईचे एक दादा आहेत, त्यांचं मी ते व्हिडिओ ते म्हणजे ते तेवढा शेअर करतो ते, तर स्क्रीनशॉट तेवढा शेअर करतो. त्या दादाने पैसे पाठवलेलं, त्यांनी 4000 रुपये पाठवलं. परत मी त्यासनी फोन लावायला लागलो, मला माहीत नव्हतं ते दुबईत आहेत. म्हणजे मला काही इकडं फोन लागेना आणि 11-12 आणखी नंबर दाखवतो. म्हणलं आहे ना, असला कसला नंबर आहे ह्यो? बरं राहू दे म्हटलं. परत म्हणलं उद्या सकाळी बघू, त्यासनी रेंज नसेल. मग सकाळी काय केलं, व्हॉट्सअप कॉल केला. व्हॉट्सअप कॉल केला, फोन लागला. मग कळालं की ते दादा म्हणले ते दुबईत आहे, त्यामुळे हे नंबर दुबईतला आहे, त्यामुळे व्हॉट्सअप कॉल लागतो. मग माझी टूप भेटली. मग मग दादा असं करतो कशाला म्हटलं पैसे वगैरे, तर म्हणजे नाही नाही, फुला फुलाची पाकळी आम्ही माझ्यासाठी पाठवलंय एवढं आमचं. म्हणजे त्यांनी लय काय काय बोलले, म्हणजे हेच की आपण कसं आहे शेवटी आपण करतोय कशाला वगैरे म्हणजे पैसे पाठवले. तर ते म्हणले ते नाही नाही, आम्हाला वाटतं मदत करावी तर म्हणून केली आम्ही, तुम्ही आम्हाला नाराज करू नका. नाही म्हणून ते झालं तर रात्रीच कोणी तर आपल्या हे मुंबईचे एक दादा आहे, दर्शन दादा म्हणून, त्यांनी 500 रुपये पाठवले. म्हणजे असं बिन सांगताच पैसे पाठवले, त्यांनी 500 रुपये पाठवलं. मग ते पण ह्याचा आता नाव दाखवत नाही रे, फोन पे गुगल पेला नाव दाखवत नाही, पण त्यांचा नंबर माझ्याकडे सेव्ह आहे. परत मग नाही की कोण आहे, मग तिथनं नंबर घेतला, परत कॉपीकडे कोण गेला तर दर्शन आला. मग परत त्या सकाळी फोन लावतो, 500 पाठवलं हो म्हटले ते असं ते काय झालं, 4500 रुपये तर झालं. आणि एक सकाळी चिपळूण त्या दादाचा फोन आलेला, की म्हटले की स्कॅनर पाठवा. मग हेच परत म्हटलं कशाला यावं, ते म्हणले आम्ही तुमच्यासाठी नाही, आपल्या बाज्यासाठी पाठवतो म्हटले. चालतं मग पाठव. मग हे मी का शेअर करतोय, मदत जी केली ते आपल्या फॅमिलीला पण माहीत असावं की बाबा ना एवढे एवढे पैसे आलं, अमुक अमुक कुठल्या कामाला गेलं. ते असं नाही की आपण आपल्यासाठी वगैरे तसं काय करत नाही आपण. खरं त्या दादांचं म्हणजे बाज्यावरचं प्रेम बघून बास, आणि इतकं म्हणजे इतकं मनाला अशी म्हणजे शब्द फुटणं झाले, इतकं भारी वाटते मनाला की कारण की आपला नंदी अजून कुठला नंदी बोलायलाच नाही, बाजा अजून पळत नाही सगळा, तरी माणसं एवढं प्रेम करते ती बाज्यावर. मग ते जर बघून ना असं त्यामुळे आणि प्रोत्साहन वाटतं की आयला कशात काय या नंदीचं नाही तरी तो नंदी त्या नंदीवर एवढा जीव लावतील माणसं. मग आता मग लगेच मी ते मी सकाळीच पण लावलेलं त्यासनी एक्सरे जी गाडी येणार आहे त्यासनी, ते म्हणजे 11 वाजेपर्यंत येतो हा म्हटलं. तर मग ते आता शेअर करतो ते चिपळूण दादा आणि पण बघा आता ते व्हॉट्सअपला मला स्कॅनर मागवले, आता मी अजून पाठवलेलं नाही त्यासनी, त्यासनी पाठवलं. ते म्हणते काय आम्हाला फुला फुलाची पाकळी मदत करायची आहे. म्हटलं चालतंय काय आता. आणि आपण जर लई फोर्स केला नको नको म्हटलं तर मग ती नाराज होती ती असं. मग ती म्हणते आम्ही तुमचं नाही का, सासर सासर फॅमिली आहे ती दावण आमचीच आहे, म्हणजे असा असा विषय असतो रे. तर दादा खूप खूप धन्यवाद. ते दुबई दादा ते पण म्हणजे आपण व्हिडिओ शेअर करतो तुम्ही आपलं ही स्क्रीनशॉट मारला ते. आणि आता गाडी येसपर्यंत लागतो सुराला, पंकज माझ्या जोडीला आलाय, कारण की कोण नाही माझ्याबरोबर आता, मी आणि पंकजच असणार आहे. आता ती गाडी आल्यावर पण काय बाजारा बाहेर काढायचा, सगळ्या अंगाचा एक्सरे काढायचा त्याच्या, मग ते रिपोर्ट घेऊन परत ईश्वरपूरला जायचं, मग त्या रिपोर्टमध्ये काय निघतं बघायचं आणि ते आपल्या फॅमिलीवर शेअर करायचं. ओर पिल्या, ओर पिल्या बाहेर बाजारला सांग की जरा बरं भावाला नुसती माया करून पाहिजे नुसती. बरं चला, काय काय काम आहे ते शेअर करूया आपण. चलो.
तर आपल्या बाज्यासाठी सकाळी एक फोन आला चिपळूणमधलं. त्यांचं नाव, त्यांचा पण नंबर माझ्याकडे सेवा आहे, मला ह्याच्यात नंबर घेतलेला त्यांनी मैदानात. त्यांचा सकाळी फोन आलेला, अखिलेश काटकर चिपळूण, म्हणजे त्यांचं नाव अखिलेश काटकर आहे. त्यांनी फोन पे म्हणजे मागितला, स्कॅनर मागितला. तर त्यांच्याबरोबर बोलणं झालं, कशाला दादा वगैरे काय, तर ते म्हणतात नाही नाही, आम्हाला पुन्हा पुन्हा पाकिट बाज्यासाठी करायचे आणि बाजूला लय जीव आहे, तेवढं बाजू बघा. मग त्यांनी 1000 रुपये आता पाठवले बघा. हे सगळं मी शेअर करतोच, हे सगळं त्यांच्यासाठी. आता बघ गाडी आलो, एक्सरे कसा काढते ती, काय नक्की काय प्रॉब्लेम आहे ते पण कळेल नाही तर. आणि जवळ आले की म्हणत असं सारखा दमव येतो मला, टाप टाकली आज म्हणणार तो नाही बाबा. बरं चला आता आपण आपल्या कामाला जाऊया. चला आता लाग्या सुराला, म्हणजे काय करणार आहे आम्ही, त्यात लावणार आहे मका ह्याच्यात, कारण की हे असं तसं आता रान खराबच झाले. खराब म्हणजे खोडवं ठेवत नाही आम्ही शक्यतो करून कधीच, हे असलं एकदा लागणच ठेवतो कायम. मग आता ही काय करणार, इथनं मका लावणार आहे सगळा. मका लावला की तणनाशक मारणार, उसाला काय होत नाही. आलं ध्यानात, लगेच तणनाशक मारलं पाहिजे. परत तणनाशक मारलं की मग काय विषयच नाही, मग मका येतो उगवून, आपला रायबा खाईल, बाजा खाईल, बाबऱ्या खाईल, ब्रह्मा खाईल, भद्रा खाईल, गाया खातील, या त्यांच्यासाठी चाललं आहे. आणि आपलं काम पण होतं आहे. आता हे एक ठोंब तोडायचा आहे उसाचं, ती पुढं एक ठोंब आहे ती तोडायचं आहे. म्हटलं पंकजला म्हटलं चला गाडी असपर्यंत चित्र काम करूया. कुठला घेताय?
चांगली वस्तू हातात असावी. ती बी चांगलीच आहे, लावल्या मी आम्ही चांगलीच आहे.
<laughs> मका किती लागेल? मला वाटतं 2 किलो लागेल का जास्तच? हा
तिथं डोका आहे ना?
त्यातच की 2 किलो बाजार तिकडे गावात लावायचा 2-3 सारे तिकडं.
2 किलो बस.
आता आम्ही खालनं आलोय, म्हणजे ह्या रस्त्यापासून आलोय इकडे सरी घेऊन इथनं इथंपर्यंत आलोय. आता ही इथंपर्यंत तोडायचं एवढं आणि इथनं बास करायचं, कारण की इथनं खाली काही ब्याला तोडल्या नाही प्लॉट. आणि इथनं वर सगळा मका लावायचा आहे. आणि इथं काय करायचं आता, तणनाशक मारायचं, म्हणजे मका टोकायचं आणि तणनाशक मारायचं. म्हणून म्हटलं इकडे सरी जाऊ तिकडे झाडून. आणि आज ऊन पडले, जरा भारी वाटते ऊन पडले. तर ऊन पडले तर तावतंय लई, म्हणजे पाऊस आणि येणार 100%. नुसतं ऊन पडलं ना असं तावतंय बेकार. चला घेतो आता हे राहिलेलं एवढं काढून भरा भरा. गाडी यायला लागल्या, गाडी त्या दादाने फोन लावलेला बाजी एक्सरे काढायचा ते म्हटले ती निघालो इथनं, म्हणजे शिवपूर आमच्या इथनं 16 किलोमीटर आहे. मग त्यासनी याला 10-15 मिनिट लागतील, म्हणजे फोन केलेला अर्धा तासापूर्वी, आता 10-15 मिनिटात पोचतील इथं. त्याच्या आधी वैरण पोच करतो शेडत सगळी काढलेली. इथं पंकज जाधव आहे, लागले ऊस तोडायला.
चला आता कामं केली पाहिजे, आता थांबून नाही चालणार. रानं आता हाताखाली आली ती, पावसामुळे काही मिळत नव्हतं करायला. त्यात ठिबक करायचं आहे पलीकडच्या रानात. खाली तिकडे काय गेलेलोच नाही, माळाला गेलेलो नाही, तिकडे ठिबक करायचं आहे. पंकज येतं पर्यंत काढ्या आणि बास करा, मग का नाही जाऊया परत. तर राकेश शेटला फोन लावलाय आम्ही, मला लागलं तर नाशिक मारतो का बघा. हॅलो राकेश, अहो काय करतो माहिती आहे का, आपली कडेसरी राहिलेलं का ऊस तोडायचा बघा, कडेसरी राहिलेला का ऊस तोडा, मग ते ऊस तोडलाय. मग आता काय करायचं, मका टोकायचा आहे, लागलं तर पंप घेऊन येताय का?
होय, पण आता इथं चाललंय ना का अडकलं, इथं झालं पाहिजे.
किती पंपाचा अजून?
पाच सहा पंपाचा.
मग पाच सहा पंप मारा तर मका घेतो टोकून आम्ही.
बरं बरं, मग काय काय म्हणायचं ना शेठ?
ह्याच्यात रे लागणीला ऊस तोडलेला द्याला.
त्यातच मारायला नका त्यांना.
हो.
बरं बरं, घ्या तू. फोन आलाय का?
पकून मी दोघंच आहे.
पक्कूकडे फोन द्या जरा.
पकू म्हणतो लय काल 10 रोट्या खाल्ल्या वाटतं.
नाही नाही, जेवला पोट भरून.
<laughs> इधर काय म्हणतो?
बोल की रे. हॅलो, हा बोला की. का आम्हाला राकेश आज सकाळी येरवाळी गेलाय, मला काय बोललेलं नाही, काय नाही, कुठं जाणार आहे काय सांगितलेलं नाही. गंडवाय लागलाय तर काय करायला लागलाय?
<laughs> बरं चला. तर आता वैरण घेऊन आलोय आणि गाडी आली आता नेल्यात आली म्हटली ते, मग एक 10-15 मिनिटात पोचतील इथं साहेबांचा एक्सरे काढायला. तर आता हे काय करणार आहे, एक्सरे झाला की ही गावात काढणार आहे सगळं आणि आत टाकणार ब्रह्माला आणि भद्राला. रायबा काय खात नाही अशी, रायबाला मुळात अशी वैरण आवडतच नाही, कवळी एकदम, त्याला वाळली वल्ली मिक्स लागते. मग आता ते एक्सरे झालं की साहेबांनी कांडे टाकतो उसाच्या स्पेशल कांडे करून. आणि बघूया आता काय म्हणते ते. एक दोन कार्यकर्ते बोलवलेत, यायला लागले ते चोळायसाठी. कसा जवळ येते बघा. कसं आहे, एवढं दमवतोय साहेबासनी तरी मग ते चोळा म्हणजे मी दमवतोय साहेबासनी, दररोज काय ना काय चालू असतं नाही रे, भाज्या ऐ भाज्या अजून पडले रे बाळा. नाही बाबा येसन घातलं होतं तरी काल बांधल्यापासून तशी येसन फिरलेलं नाही साहेबांची. चला पंकजला मध्ये एक वजन राहिले तेवढं घेऊन ये, याला आणायला. अरे काय भाज्या कुठं कुठं फिरायला लागलाय सर?
हा तर बाजी शेठ आलीत बघा डॉक्टर साहेब. आणि इथं गाडी लावल्या तर डॉक्टर म्हणते ते वाळलेल्या जागेत साहेबांनी घेऊन जाऊया, कारण की काय मला कॅसेट खाली टाकायचं आहे ना एक्सरे, पोटाला पण एक्सरे काढायचा आहे त्यामुळं. मग आता मॅट घेऊन निघालो मी बाहेर. पाडायला लागतोय, पाडायचं नको तुम्हाला, दमवत नाही काय नाही, टाप घातली गप उभा राहतो. तर चला, तुम्हाला कळतो का डॉक्टर साहेब रिपोर्ट आले आले कळतो ना बा, बरं झालं. अहो आपल्या फॅमिलीला सांगायचं, फॅमिलीने पैसे पाठवले ते काढा एक्सरे म्हणून. काल नुसतं तुमच्यावर कॉन्टॅक्ट झाला आणि मी व्हिडिओ टाकलेला, असा असं एक्सरे काढायचा आहे. हा, इथं रायबा शीट आहे. रायबाची वस्ती विचारली काय तुम्ही?
हम्म.
तेव्हा मेन मेन कार्यकर्ता आता आहे तिकडं आमचा, 4-5 नंदी आहेत.
हा.
मग चला आधी मॅट टाके ये सर माझ्या पुढे.
येते का नाही सोडायच्यात आपल्याला पाडल्यानंतर पोटाच्या.
हां
हं? थांबत ना तसं तू.
थांबतो की. तर भाज्याला पाडायचा मॅट आणलं इथं बाहेर आता. आणि इथनं म्हणजे इथं सप्पळ जागा आहे म्हणून इथं घेतला. तिकडं आपल्या इथं दगड आहे, ती गाडी पण लावली आहे. मग आता काय हे व्यवस्थित एक्सरे काढा बरं का, लय बाबाला लय हाल झाले, इंजेक्शन तर वाय झालेलं नाही त्याला. आमल्याकडे बघतोय, आमल्या कोणाकडे बघतोय नक्की, मालक जुनं मालक म्हणणार आली ती आज. हॅलो हॅलो ये लवकर पावड्या, धाडशी कोण नाही इथं शिधर. काय करायचं
बांधायचं
हे करू काय, दिलं करू काय?
येणार नाही झाला ते टाळ्या.
निघू दे निघू दे निघू दे बाबा.
3.5 बाय 6ची सिंगल सतरंजी बनवून देऊ 150 रुपयामध्ये. 1 किलो जुन्या कपड्यांमध्ये 4 बाय 7ची सिंगल चादर बनवून देऊ 200 रुपयामध्ये. अर्धा किलो जुन्या कपड्यांमध्ये 4.5 बाय 7चा दिवाण बेडशीट बनवून देऊ 200 रुपयामध्ये.
जरा चार आणि बस की टाप नाही का बाबा?
आपल्या जुन्या 2 किलो कपड्यांमध्ये डबल शतरंजी 6 बाय 7ची बनवून देऊ 350 रुपयामध्ये.
हा
आपल्या जुन्या एका साडीमध्ये 2 बाय
टाका की इकडं.
काय की धरले अर्धे दाव सोडलंस कोणा दाव धरलं दाव तर का
काय गेला आपण कसलाच.
आली माहित नाही साहेब जातील देवळापाशी.
सोडू का झोप आता उठणार नाही ना?
नाही आता जरा हे ते दाव दे की बांधायला, पाय बांधायचे त्याला. उठ म्हणले की उठणार तू, असा विषय.
नको नको उठ म्हणणार.
नाही झोपच की तेवढं म्हणू नका, तेवढं म्हणलं की नाही उठत. येई ना आता, ना आता या की कोण नाही, तुम्हीच आहे आमचं काय ही अनुभवी नाही ते रे.
ये की ये की. तुम्हाला आधार आहे आम्हाला. झाले आंघोळ त्यासनी.
ये इकडं.
गावात न दिला ना ते
शेर केला आता.
हा.
मला आज त्या गाण्याचं हे कळालं महत्व.
महत्व.
काय?
आपल्याला एवढा
पाय पुढे वडा वडा पुढं.
आणि कधी?
मागचं पाय मागं वडा झालं.
हा, काय म्हणायचं पुढे?
सगळा
ए, बस. आप सोड किती.
ताप दिला जाय. ओढून धरा तुम्ही.
मागचं वाडा की मागचं, म्हणजे ती जातोय तिकडे पायाकडे सोड.
अहो, थांबा की जरा, ओढून दे मी. इथं गाठ आहे खाली, ते रोत देतात मग त्याला. आता मी मध्ये थांबणार आहे, त्या हिशोबाने धरायचं मागचं पाय मागं दोघं जण धरा.
ते दोघांच्या तुमच्या ह्याच्यावर.
नाही तर मला लात बसली तर मी बरोबर नाही घाबरून मध्ये
एवढा नाही तो स्ट्रॉंग.
वर उचलायचा, वर उचलायचं पाय.
हा, धरायचं नाही बाळा, धर.
पाय वर उचला.
बघा.
थोडा अजून उचला, थोडा मागणं उचला, उचला उचला.
हे उचल पाहिजे
हा, बस बस बस. सोडा सोडा खाली, सोडा सोडा.
हातात धर.
टेकवा खाली पाय, पाय टेकवा खाली.
हातात धरून सोडू नका. निघू दे, पण मोकळं सोडू नका. सावध असू दे. कान पडले तेव्हा झाला ते नाही ते.
निवांत गड्या.
पाय जरा खाली वड, वड.
आई.
पाय असंच राहू द्या.
पायाचं पण आत्ताच का उभं राहिलं?
काय?
पायाचं उभं राहिलो का आत्ता?
हा नाही, आत्ताच कुठला पाय कुठलं दोन्ही वर वरचा काढायचा नाही इकडचा,
कुठलं? होय, वाटतं काढायचा इकडचं काढा.
छत्री पण काढायचं.
खालचं काढायचं का वरचं? वरचं काढायचं,
सगळ्यात पाय काढायचं नंतर नाही निघत.
वरचं नाही निघत, कारण की बॉडी लेंथ मोठं असते. मग वरचा हाड आणि खालचं बोन समान असतं. काय असंच राहू द्या.
बसत नाही ना का?
नाही जरा काका ते वशन उचलून धरा थोडंसं. हा, वशन उचलायचं नुसतं.
घ्या, घ्या.
तर बाजाचा एक्सरे झाला बे.
झाला इथं पोटात.
पोटात झाला पाया.
आता बघू दे मला.
नक्कीच का बघू दे मला काय काय म्हणते.
बसले चोरून.
तर बाज्याचा आता पोटाचा एक्सरे झाला, पोटाचा आणि छातीचा. एक्सरे काढायची म्हणजे चेक करायला लागली तर मला इथनं उठता येईना झालं. साहेबांना असं डोळं झाकून ठेवली ते. आता शान्या झोपलाय बाहेर. तर बघूया आता काय होतंय काय नाही. त्याला आवश्यक नाही काय काय झालं काय झालं रे. बाहेर आता काढायचा.
किती नेला की कुठला योग्य ठरला
मागे सरकवायचं आता. जवळ उचलायचा, जवळ धरायचं, जवळ म्हणजे उचलताय. हा उचला उचला, हा बस. अजून थोडा उचल, उचला अजून थोडा, बस बस थांब. सोडा.
थोडा नव्हता जायचं पाय मला.
काय मग वाट.
दाब इथनं दाब जरा. दाब. दाब.
अर्धा
हे पोरा दाबला की तू पण.
ते करा की वाडा की दोन्ही मग पुढे जरा पंकज.
खाली हात घालाय.
आता आणि एकदा बैल उचला आणि पाठी आण पाठी टाक.
बस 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 बस, काय सुद्धा राहू दे.
नका व्यवस्थित तर मागायचं माग माग येणार.
नाही आता उशीरचं काय करायचं.
तर थांबलंय की बघा.
शांत आहे तो.
शांत आहे.
दुसरं नसतं एवढं कळतं पाहिजे.
ही झाली, पाठच झाली ते आता.
दोऱ्या लावले खाली पडाय.
किती लाखाचा आहे? 52 लाखाचा आहे.
होय.
इतक्या गावात.
माय ग.
52 लाख सोन्या, 52 लाख. बाळ झोपलंय निवांत.
गाडी इथं दडपा तर
पोलीस इंजेक्शन दिलं नाही ना?
नाही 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 नाही.
काय नाही ते तू कडे वाचतोय तर.
निवांत झोपला.
काल कसा गेला धाडशीनच. आता त्या आता का वाटतं. बरं सॉक्स असणार, सॉक्स लागला पण लागला नाही पाहिजे नक्की.
बघायचं राहू दे. त्याला सवय झाली, तीन चार वेळा चोळून घेतला.
कसं आहे, पोलीस इंजेक्शन दिलं की काम आहे, तर बोल दिलेलं नाही.
चोळायचं असेल.
आज आणि वाढली लयच तोडून घेते जोर.
ते कसं लाता घालत होतो.
काय काय काय
त्याला कसं आहे वगैरे मग काय
पायाचा
पायाचं मला काय फॉल्ट वाटत नाही, सगळी म्हणतात
काय नको.
कारण चालताना पण चालतो.
नाही नाही, ते कधी कधी चालतो ते, कधी कधी असं त्रास पडतो तुला.
हा. पायाचं नसणार आहे फॉल्ट काय, कारण की ज्यावेळेस तुम्हाला आता वाटतं ना पायाचा फॉल्ट म्हणजे काय, किंवा थोडा मायनर फ्रॅक्चर किंवा काय असू शकतो किंवा सांध्यात सुटला असू शकतो, तर तो पाय सुजतो.
हा,
सुजला होता का कधी पाय?
कुठं नाही तुला.
तुला सुजत नसेल तर चमकलेला असेल, फुलापला असेल तर. पण ज्यावेळेस फ्रॅक्चर असतं किंवा सांध्यात सूट पडलेले असतात ज्यावेळेस पाय सुजतो,
तुला
त्यामुळे मला पण वाटत नाही पायात काही प्रॉब्लेम असेल त्याच्या.
माहिती सगळी. असा निवांत का पडला? इंजेक्शन नाही काय.
आणि पोटात आता बघितलं मागं आळ दिसते, त्याला
जर सवय झाली वाढायची.
त्याला ती सवय झाली आहे.
त्याला कसं पडता येईल, तो पूर्ण लाईन पाहिजे.
ती चोळला होता मध्ये तर सारखा माहिती आहे बैल पळून, त्यात त्याला ती सवय झाली आहे गप्प पडायची.
खाली थोडंसं एवढं जास्त नाही.
हा, मागे मागे हाय, असं उलटा घ्या मागे.
चालेल चालेल बाजी, त्याला काम हो गया.
घ्या मागे.
जवळ जरा जरा. मालक मालक ताबा. काय करत नाही.
नाही काय केलं धर की.
काय करत नाही. हे बघ की लांब लांब पळतो यो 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 बिल्डर आणि
काय करत नाही म्हणतो आणि मला लांब पडतो.
बिल्डर आहे. बाज्याला उचलून ठेवाय पाहिजे त्याने.
गपरा गपरा गपरा. यो बिल्डर
उचलून ठेवाय पाहिजे बाज्याला.
त्यानं रूप बघितलंय ना मग.
पुढे गेला.
बघितलं भाज्या उचलून ठेवतो काय करतो काम आहे का?
बस बस धर. पुढं धर.
मालक धरा.
भेट नाही आता ते.
नाही मारत.
नाही म्हणला. ती काय खाल्लंय का बघायला चाललंय रे.
हा ती बघा मग.
दोन भाऊ.
तिथंच वाचते.
काय याला काय करत
कुछ तो बात है.
हा लोकांना वगैरे काय असं करते आहे काय? जरा पोटानं फिरून बा.
नाही.
काय नाही नसतंय काय नाही.
पोटा पोटा तिकडे नाही लाथ मारत जाऊ दे ना.
नाही हो.
कसं वाजतं लोकांना असतं वेगळा आवाज येतो, असा आवाज येतो का? बघा ह्यो पाय पुढला जरा पुढे ये की. पुढे जावं लागतं. पलीकडचा उजवा पाय.
आहो. पुढं वड.
तर आता झाले सगळे म्हणजे भाजीचं एक्सरे वगैरे काढून झाला आहे. मग दादानी हे पाठवलं आपल्याला, PDF file पाठवले काय, PDF file पाठवल्या. आणि एक्सरेत म्हणजे ते म्हणले ते जास्त करून सरासरीच माहीत म्हणजे ह्यांचं सर काय सरांचं नाव त्या
तिथे चालक त्या
सचिन वंजारी डॉक्टर.
सचिन वांजारे डॉक्टर आहेत, त्यासनीच माहीत, त्यांनी त्यासनी रिपोर्ट पाठवला आहे. ते म्हणजे त्यांच्यावरच चर्चा करा. मग शक्यतो करून आता रिपोर्ट घेऊन जातो, ते उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगतो नक्की काय झालं आहे. तर ह्यांच्या अनुभवानुसार हे म्हणते की म्हणजे मातीची राळ आणि
राळा जरा मातीची. हां, थोडासा पडदा खाली चिकटला नॉर्मलमध्ये, जास्त पण काय नाही.
पडदा चिटकला आहे, ते काय आपल्याला एवढं कळत नाही. आता ते डॉक्टरांची गाडी घेतल्यानंतर आपल्याला कळेल, त्याच्यामुळं पण असं करू शकतो ही शक्यता आहे. भाजी बाहेर जातोय वगैरे बघूया आता. मग आता त्या डॉक्टरांची गाडी घ्यायला जाणार आहे मी. डॉक्टर कधी असणार आहेत?
डॉक्टर आता तुम्हाला जर घरी भेटायचं असेल तर मग संध्याकाळी 6 ते 9 वाजता.
7 ते 9 म्हणजे मी घरी आलेल त्या दिवशी.
हम्म.
आणि आत्ता भेटायचं म्हणलं?
आता भेटायचं म्हणलं तर इस्लामपूर पॉलिक्लिनिकला भेटते.
इस्लामपूर
पॉलिक्लिनिकला, TMPला, म्हणजे आपला पशुवैद्यकीय दवाखाना.
चालतं जातो. मग आज जर योगायोगाने गेलो तर मग आज आपल्या फॅमिलीबरोबर मी शेअर करतोच की असं असं डॉक्टर बोलले ते, आणि वेळ झाला तर उद्याच्या व्हिडिओत नक्की शेअर करतो मी. तर खूप खूप धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून इथं आला, बाजी ट्रीटमेंट केली. आता बाजी सगळी साफसफाई झाली, आता ते पुढली वैरण पण काढल्या, आता कांड्या टाकणार उसाच्या, आणि हाय असं राहिलं की उद्या धुवून काढतो त्याला. तर बाजीची आता झाले सगळी ट्रीटमेंट, आता तिकडे जाणार ईश्वरपूरमध्ये. ईश्वरपूरमध्ये गेल्यानंतर माझे डॉक्टर काय बोलते मग तुमच्याबरोबर शेअर करतो. बाजीचे तर हत्ती घास काढले नव्हतं, काय कांड्या टाकले आता मस्तपैकी. आणि हे सगळ्यात जास्त आवडता पदार्थ ह्यो बाज्याचा, ऊसाच्या कांड्या. आता खाऊन निवांत बसू दे. इथली स्वच्छता पण केली, आतलं सगळं आवरलं आहे पंडितनं, मी जरा आपलं 2-3 मित्र कार्यकर्ते आलेले मदत करायला, तर झालेलं आहे. फक्त आता ते तुम्ही ऐकलंच मागायच्या व्हिडिओत काय काय बोलले ते, काय ते पडदाला जरा पडदा चिटाकला एवढाच प्रॉब्लेम आहे, बाकी काय प्रॉब्लेम नाही म्हणले ते. बघा आता काय होतंय.